स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व बुद्धिजीवी लोकांनी केल्यामुळे शेवटचा माणूस स्वातंत्र्य लढ्यात जोडला गेला. आजच्या काळातही वकिलांनी जनतेच्या समस्यांसाठी जनहित याचिकांच्या माध्यमातून न्यायालयात बाजू मांडली पाहिजे. तसेच गरजूंना मोफत कायदेविषयक सल्ला शिबिरे, लोकअदालतींचा लाभ मोठ्या प्रमाणात मिळवून द्यावा, असे आवाहन बोदवड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी केले. ते स्वातंत्र्य दिनानिमित्त बोदवड न्यायालयात स्वातंत्र्य लढा व न्यायव्यवस्था या विषयावर आयोजित कार्यशाळेत बोलत होते. सुरुवातीला देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीमध्ये न्यायाधीश AP Khollam, advocate ID Patil, advocate K S Ingale आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी advocate Kishor Mahajan, advocate Minal Agarwal, advocate Vishal Patil, Prashant Kumar Bedarkar यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी अभ्यासपूर्ण विचार यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमास advocate Tejaswini Katkar, advocate Nilesh Lade, advocate Vijay Mangalkar, advocate Mohit Agarwal, advocate Amolsingh Patil उपस्थित होते. यशस्वीतेसाठी न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे व कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. YUGDOOT NEWS LIVE करता राजेश पोद्दार.
आवर्जून आपली उपस्थिती लावणारे सर्व वकील बांधव, कोर्ट कर्मचारी वर्ग, सन्माननीय न्यायाधीश साहेब, आपण सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. देशाप्रती असणारे तुमचं जे प्रेम, आत्मीयता तुमच्या उपस्थितीने आज दिसून आलेली आहे. या 15 ऑगस्टच्या दिवशी मी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यासोबत एक अपेक्षा व्यक्त करतो की यापुढे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 1 मे हेच आपले खऱ्या अर्थानं त्योहार आहे, राष्ट्रीय त्योहार आहे, हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. कोणतेही मुहूर्त नाहीये की आता जी अक्षय तृतीया, दिवाळी किंवा कोणत्याही देशामध्ये जे काही मुहूर्त आहे त्या मुहूर्तांपेक्षा 26 जानेवारीचं महत्व, 15 ऑगस्टचं महत्व हे सर्वात जास्त आहे आणि हे कोणत्याही धार्मिक त्योहारापेक्षाही सर्वात जास्त महत्वाचं आहे. कारण आज जे मी व्यक्त होतोय, जे तुम्ही व्यक्त होत आहे, ते निव्वळ या देशाला स्वातंत्र्य आणि 26 जानेवारीची घटना मिळाली म्हणूनच हे सगळं शक्य झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण इथं आज बसून आहोत, आपण आज इथं उपस्थिती देतोय तर आपण एकमेकाचे धन्यवाद व्यक्त करतोय, परंतु आपण हे विसरून जातोय याच वेळेस की ज्या लोकांनी उभ्या तारुण्यामध्ये लग्नाची तारीख पक्की होते आणि तो भगतसिंग म्हणतोय की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में, देखना है जोश कितना बाजुए कातिल में है. आणि हसत हसत तो मित्र फाशीवर जातोय. हे हे शब्दात व्यक्त होऊ शकत नाही. तुम्ही विचार करा त्या तरुणाचा, जो तरुण एकीकडे त्याचं लग्न होते आहे, साखरपुड्याची तयारी त्याचे कुटुंबीय विचार करताय आणि मात्र तो फासावर जातो या देशाकरता. का? तर माझी पुढची पिढी या देशामध्ये स्वातंत्र्य लागेल, तिचा जीव कोण तिच्या इच्छाशिवाय, तिच्या परवानगीशिवाय कोणी हिरावून घेणार नाही, तिचं आर्थिक प्राबल्य कोणी हिरावून घेणार नाही. याकरता खरंच आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला इतक्या चांगल्या पद्धतीने या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं, मत मिळालं, मताचा अधिकार मिळाला, स्वतःला व्यक्त करण्याचा अधिकार मिळाला. 14 ते 32 हे फंडामेंटल राईट्स मिळाले. जगाच्या कोणत्याही घटनेमध्ये एवढे अधिकार कोणत्या देशाच्या नागरिकांना मिळाले नाही आहे. आणि आपण लकी आहोत की या देशामध्ये राजेशाही असताना सुद्धा, एवढे संस्थानिक वेगवेगळे असताना सुद्धा या देशामध्ये पहिल्यांदा सर्वांना, महिलांना आणि पुरुषांना मतदानाचा अधिकार देण्यात आला. जो ज्या देशानं आपल्यावर राज्य केलं इंग्लंडला, तिथं महिलांना अधिकार नव्हता मतदानाचा. म्हणजे आपण किती लकी आहोत की या देशामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि या देशाचं प्रति पाईक होण्याची, नुसतं तिरंग्याला सॅल्यूट मारून महत्वाचं नाहीये, तर तिरंग्याप्रती असणारा आपला आदर ह्या प्रत्येक क्षणी जाणवला पाहिजे. निव्वळ 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आहे आणि सुट्टी आहे आणि आपण एन्जॉय केला पाहिजे. आणि प्रोफेशनल लोकांनी असा विचार केला की मागो काही फायदा हो रहा है, स्वातंत्र्य दिन को आए गए गई को काही फायदो नहीं है भाई, आर्थिक आना चाहिए. और मैं दिन भर सैल्यूट मारू भगवान इसको तिरंगे, पर मारो कोई फायदो तो हो ना, मैं को कुछ फायदा नहीं. असा प्रोफेशनलिझम ठेवू नका जीवनामध्ये. तुम्ही समाजातही पाईक आहे, कारण आपल्या देशाच्या सरनाम्यामध्येच म्हटलं आहे की सार्वभौम समाजवादी, प्रत्येक समाजाला, प्रत्येक देशाला, प्रत्येक धर्माला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य. आणि 8 मैलावर बदलणारी भाषा, 10 मैलावर बदलणारा जाती धर्म, असं असतानाही हा देश एक आहे आणि या देशाला एकत्र बांधण्याची जी मानसिकता आहे ती या 15 ऑगस्टमध्ये आहे. तुम्ही विसरून गेलेले आहात की आपला देश इतक्या कठीण परिस्थितीतून जात असताना या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता जसं वकील साहेबांनी सांगितलं की रक्तरंजित क्रांती आणि एकीकडे अहिंसेचा मार्ग, या दोघं मार्गांनी या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे. रक्तरंजित क्रांती म्हणजे काय की गोली का जवाब गोली से देंगे, हे म्हणणारे सुभाषचंद्र बोस की बुवा दुसरं महायुद्ध होत आहे, इंग्रजांवर म्हणजे आता गडांतर आलेलं आहे, ते पेचात पसरलेले आहे आणि अशा अवस्थेत आपण जर सैनिकी याच्यातून जर कारवाई केली तर इंग्रज हा देश सोडून जातील. आणि म्हणून आझाद हिंद तू मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, चलो दिल्लीचा नारा देणारे सुभाषचंद्र बोस. आणि त्याच वेळेस की जसे आपल्या लोकांना मारले जाते त्याच पद्धतीने आपण मारलं गेलं पाहिजे, म्हणजे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू आणि देशाला पहिल्यांदा फासावर जाणारा अशफाक उल्ला खान, या सर्व जाती धर्मांनी, या लोकांनी जाती धर्मापलीकडे की हम एक आहे.
जसं 1857च्या उठावाचा विचार केला गेला, हिंदू आणि मुस्लिम पहिल्यांदा या देशामध्ये जगामध्ये एकत्र आले. जर तो उठाव झाला असता, सक्सेस झाला असता, तर 150 वर्ष अगोदर आपल्याला राज्य स्वातंत्र्य मिळालं असतं, परंतु ते शक्य झाले नाही. आणि त्याच वेळेस महात्मा फुलेंचा जो मार्ग आहे, महात्मा गांधींचा मार्ग आहे, सत्याचा, अहिंसा सत्य याचा जो मार्ग आहे, बरोबर त्या मार्गानं जे आहे, कारण भगतसिंगांचा जो मार्ग होता त्या मार्गाने सर्वांना जाणं शक्य नव्हतं, परंतु अहिंसेचा जो मार्ग होता महात्मा फुलेंचा, सॉरी महात्मा गांधींचा, त्यांच्या सत्याच्या प्रयोगमध्ये त्यांनी सांगितलंय की देशामध्ये पहिल्यांदा महिलांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्याचा चान्स जो आहे तो महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाने मिळाला. आणि त्यामुळेच म्हटलं जाते की दे दी हमें आजादी बिना खडक बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. खरंच अतिशय, अरे असा कोणता माणूस आहे की जो बॅरिस्टर होतोय? बॅरिस्टर म्हणजे वकील होण्याकरता वकिलांचं फार मोठं योगदान या स्वातंत्र्याच्या हिच्यामध्ये आहे. कमीत कमी ज्यावेळेस अहिंसा सविनय कायदेभंग चालू होता, चलेजाव चळवळ चालू होती आणि त्यावेळेस असहकार आंदोलन चालू होतं, त्या असहकार आंदोलन म्हणजे सरकारला कोणत्याही प्रकारचं सहकार्य करायचं नाही. अग्रवालजीने सांगितलं की बुवा आपल्याला टॅरिफमुळे फार मोठं नुकसान होते आहे, गॅट करार आहे, WHO जे आहे, WTO जे आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन मार्फत कुणी अमेरिकेच्या त्या दादागिरीला थांबवू शकत नाही आहे. तर अशा व्यवस्थेत जे ग्रामगीताचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता आणि खेडे स्वातंत्र्य, खेड्याकडे चला हा गांधीजींचा मंत्र होता की प्रत्येक खेड्यात स्वातंत्र्य झालं पाहिजे, प्रत्येक खेड्यामध्ये त्यांचं बी बियाणं त्यांनीच तयार केलं पाहिजे. अशा पद्धतीनं जो काही स्वावलंबीचा जो उद्देश होता आणि त्याचे मूळ आता आले आहे. म्हणून अमेरिकेने कितीही गॅटवर आपल्याला टॅरिफ लावला तरी आपल्याला चारानेही फरक पडणार नाही, कारण असे काही गॅट आले जजिया करापासून ते या टॅरिफच्या करापर्यंत देशाला कोणी रोखू शकलं नाही. देश आता ऑटो पायलट मोडवर आहे, तो स्वयंप्रेरणेनं पुढे चालतोय. आणि देशामध्ये तुमच्यासारखे आमच्यासारखे न्यायाधीश साहेबांकडचे, कारण आपल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला 29 वर्षाचं आयुष्य आहे, जगातला सर्वात तरुण देश आहे, जे चाहलं ते करू शकतो, एवढी ताकद आपल्या देशामध्ये आहे. त्यामुळे अमेरिका किंवा काय झुकावं लागेल. तुम्ही नजीकच्या पिरियडमध्ये पाहून घ्या, 2 ते 3 महिन्यामध्ये जो ट्रम्प आहे तो झुकलेला दिसेल. अरे जो देश आपल्या स्वतःचंच अस्तित्व उभं करू शकला नाही तो अमेरिका आपल्या देशाचा काय बिघडवणार आहे? कारण हा देश इतका एक संघ आहे, इतका एक संघ आहे की जगामध्ये कोणताही देश एवढा एक संघ नाही आहे. हा देशाला भौगोलिकरित्या अशी दुधाण केलेली आहे परमेश्वरानं. एकीकडे हिमालयाच्या माध्यमातून चीनला अडवून ठेवलेलं आहे, बर्फच्या माध्यमातून चीन इकडे येऊ शकत नाही. इतक्या जबरदस्त पद्धतीनं तीन बाजूने समुद्र आहे. जगामध्ये असा एकमेव देश आहे द्वीपकल्पीय की ज्या देशामध्ये आपण जन्माला आलोय, इतके या मायमाऊलीचे इतके म्हणजे प्रणाम करावे तेवढे कमी आहे की या देशामध्ये आपण जन्माला आलो. जगातले सर्व मोसम असताना देश म्हणजे आपला देश आहे. नाहीतर तुम्ही जर नॉर्थ पोलला साऊथ पोलला गेले तर तिथं थंडीच आहे, 6-6 महिन्याची रात्र आहे, 6 महिन्याचा दिवस आणि आपला देश मात्र असा आहे, या देशामध्ये सगळ्या मोसमचा तुम्हाला आनंद मिळतोय. थंडीचा मिळतोय, गरमीचा मिळतोय, पावसाचा आनंद मिळतोय. म्हणजे ऑल सीझन या देशामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने आहे. फलफ्रूट या देशामध्ये चांगल्या पद्धतीने मोसम फलफ्रूटचा आहे. आणि स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं आमचा आनंद घेताय. तुम्हाला बिनधोकपणे या देशामध्ये वावरता येते, जाता येते, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि फंडामेंटल राईट्स काय आहे? आता तर मी आपल्याला व्यक्त करण्याचा अधिकार तर आहेच, पण माझी बाजू ऐकून घेतलेली हा सुद्धा फंडामेंटल राईट्समध्ये त्यांनी कव्हर केलेल्या माहितीच्या अधिकारामध्ये. म्हणजे आमचं ऐकून तरी घ्यावं, तुम्ही निर्णय काही द्यावा. आणि हा देश आणि ही घटनात्मक व्यवस्था किती जबरदस्त आहे. अरे तुम्हाला JMC कोर्टाचा न्याय मान्य नसेल, तुम्ही वरती जा. किती मोठं स्वातंत्र्य आहे जगाच्या देशामध्ये, हे सर्वात मोठं स्वातंत्र्य आहे. आणि सुप्रीम कोर्टाला अधिकार देऊन दिले की त्यांनी दिलेला निर्णय ते रिव्ह्यू करू शकता पुन्हा. त्याच्यानंतर रिव्ह्यू केल्यानंतरही असं वाटत असेल की कोणाला अन्याय झालेला आहे, क्युरेटिव्ह पिटिशन आहे. त्याच्यानंतर व लाईफ अँड लिबर्टी किंवा फंडामेंटल राईट्स कायद्याचा कुठेतरी हनन झाला असेल, असं कोणत्या देशामध्ये आहे? आपला देश, या देशातल्या प्रत्येक नागरिकानं धर्मग्रंथ म्हणून विचार केला. जसे तुमच्या धर्माचे धर्मग्रंथ आहे, आपल्या धर्माचे धर्मग्रंथ आहे की हिंदूंचं भगवद्गीता आहे, मुसलमानांचं कुराण आहे, ख्रिश्चनांचं तुमचं बायबल आहे, शिखांचं गुरु ग्रंथ साहिब आहे, तशा पद्धतीनं प्रत्येक देशाच्या नागरिकाचा घटना हे ग्रंथ असला पाहिजे आणि त्याचं पूजन आणि वाचन काही शक्य नसेल तर कमीत कमी सरनामा तरी वाचला गेला पाहिजे. आणि तो प्रत्येकाने जसा ॲसेट्स असतो, अमूल्य ॲसेट्स, तो जपून ठेवला पाहिजे. आणि मी ह्या दिवशी एक सर्वांना विनंती करेल की खरोखरच खरोखरच आपण सर्व किती सुखी आनंदी या देशामध्ये आहोत याचं उदाहरण म्हणजे जगातल्या कोणत्याही देशामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिवस, इतक्या चांगल्या पद्धतीनं लोकांना हक्क देणारा देश जगामध्ये कोणताच नाही आहे. आणि कारण का? कारण तुमची आर्थिक स्थिती, तुमचं अर्थ, जे काही कमाई आहे ते कायदेशीर मार्गाशिवाय कोणी काढून घेता येणार नाही. म्हणजे तुम्ही जे कमाई करताय त्याला सुद्धा प्रोटेक्शन आहे, तुमच्या जीविताला प्रोटेक्शन आहे, त्याच्यानंतर तुम्हाला संरक्षण आहे सगळ्या पद्धतीनं, तुमचं भाषण, मत प्रदर्शन सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. इवन तुम्ही आता नवीन इच्छामध्ये सोशल मीडियावर काही स्वतःला व्यक्त करताय आणि पुन्हा तुम्हाला कायदेशीर मार्गाने बॅन केलं तर पुन्हा तुम्हाला कोर्ट ओपन करून देते की तुम्हाला बॅन करता येणार नाही, यांना व्हॉट्सअपवर बॅन करता येणार नाही, यांना फेसबुकवर बॅन करता येणार नाही. अरे केवढं मोठं स्वातंत्र्य आहे हे. खरंच हा देश, या देशाचे पाईक होण्यासाठी ज्या ज्या वेळेस व्यक्तींना सर्वांना वेळ मिळेल तर आपण या देशाकरता आपलं सर्वस्व समर्पित केलं पाहिजे, अशी मी आपण सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एक अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या जसं देवघरामध्ये एखादं पूजनीय ग्रंथ आहे, तशा पद्धतीनं घटना जो आहे हा तुमचा सर्वात जास्त पूजनीय ग्रंथ आहे. आणि सर्व वकील लोकांना धन्यवाद व्यक्त करतो, न्यायाधीश साहेबांनाही करतो, कारण न्यायाधीश साहेब आधी वकील होते, नंतर न्यायाधीश साहेब. आपण सर्वांचे धन्यवाद या व्यक्त करतो की या स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये पंडित नेहरूपासून ते सर्व महात्मा गांधीपर्यंत या वकिलांच्या फौजेनं हा देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता एक चांगली जबरदस्त भूमिका निभावली आहे. आणि आता अपेक्षा करतो की या देशाला पुन्हा स्वावलंबी बनण्याकरता की कोणी किती टॅरिफ लावले, कोणी किती आपल्याला वेपनचा धाक दाखवला तरी आपल्यावर काही परिणाम होता कामा नये. म्हणून पुन्हा वकिलांनी समाजाचे वकील व्हावं, जनतेचं वकील व्हावं आणि जनतेला हे पटवून द्यावं आणि तुम्ही आणखी स्वयंभू कसे व्हाल, स्वातंत्र्य कसे व्हाल आणि तुम्ही गाव कुटुंब कसं स्वातंत्र्य होईल याकरता जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करावे. वकिलांचं जबाबदारी जी आहे ते देशाप्रती अन्य लोकांपेक्षा जास्त आहे. आणि आपण सर्वांना विनंती केली की वकील जरी असले, प्रोफेशनल जरी असले तरी प्रोफेशनलिझमचा विचार न करता, फायद्या तोट्याचा विचार न करता आपण सर्वांनी समाजाप्रती, देशाप्रती आपलं एक प्रथम कर्तव्य आहे. कारण कंट्री फर्स्ट, मेरा देश पहिले, हा विचार करून सगळ्या प्रोफेशनलिझमवाल्या सर्व लोकांना मी विनंती करेल की त्यांनी देशाला प्राधान्य द्यावं, देशहित प्राधान्य द्यावं आणि आपलं जे काही कार्य आहे आपल्या सणांमध्ये, यापुढे आपल्या घराचं उद्घाटन असेल, घर बांधणी केलेले असेल, त्याचं वास्तुशांती असेल, तर ते दिवस जे आहे ते मुहूर्तावर न निवडता 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मे निवडावे अशी मी आपल्याला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.